जनसेवा फाउंडेशन व ग्रामपंचायत कार्यालय कोल्हेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने कोल्हेवाडी येथील महिलांना शिवण क्लास प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वितरण समारंभ संपन्न झाला. माननीय सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी कोल्हेवाडी ग्रामपंचायत सरपंच सौ सुवर्णाताई दिघे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या वितरण सोहळ्याला ज्यांनी प्रशिक्षण दिले खंडागळे मॅडम, लांडगे मॅडम, घोलप मॅडम, खर्डे मॅडम, सौ अलका शरद दिघे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. स्वर्गीय भास्करराव दिघे पतसंस्थेचे चेअरमन राहुल दिघे, उपसरपंच जालिंदर दिघे, ज्येष्ठ नेते मोहनबाबा वामन व दादा पाटील गुंजाळ, अमोल दिघे, पोपट कोल्हे, पोपट वाळुंज, गौराम खुडे यांच्यासह सर्व ग्रामस्थ व इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही महिलांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान सत्कार करण्यात आला.
जनसेवा फाउंडेशन व ग्रामपंचायत कार्यालय कोल्हेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने कोल्हेवाडी येथील महिलांना शिवण क्लास प्रशिक्षणाचे या ठिकाणी प्रमाणपत्र वितरण आपल्या मार्गदर्शक सन्माननीय शालिनीताई विखे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं समस्त या महिला मंडळाच्या वतीनं, कोल्हेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आपल्या संपूर्ण महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहावात, स्वतःचा व्यवसाय त्यांना करता यावा यासाठी सतत आपल्यासाठी झटणाऱ्या आपल्या ताई आपल्याला सतत मार्गदर्शन करीत असतात आणि त्याच अनुषंगाने आपल्या ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन या ठिकाणी आपल्यासाठी मोफत प्रशिक्षण शिलाई क्लासचं या ठिकाणी आयोजित केलं होतं. या ठिकाणी ताई पन्नास महिलांनी त्यात भाग घेऊन आता त्यात लिमिटेशन होतं. आपण सातत्याने दरवर्षी हा उपक्रम या ठिकाणी राबवू जेणेकरून महिला सक्षम होतील. असे अनेक उपक्रम आहेत. ताईंच्या सहकार्याने, जनसेवा फाउंडेशनच्या सहकार्याने आपला मानस आहे या ठिकाणी इथून पुढं आपली गावातली प्रत्येक महिला सक्षम झाली पाहिजे, ती स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे.
हा एक जनसेवा फाउंडेशनचा हा दृष्टिकोन आहे आणि त्यांना आपली ग्रामपंचायत, आपले ग्रामस्थ या ठिकाणी नेहमी सहकार्य करीत असतात. ताई, आता आम्ही या जो सोळावा वित्त आयोग येणार आहे आपल्याला ग्रामीण भागातल्या महिलांना त्यांची एक सहल आयोजित करायची. ग्रामपंचायतच्या मार्फत आपण या प्रत्येक वार्डातून एक पन्नास पन्नास शंभर शंभर महिला या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी चांगले गाव आहे, ज्या गावाचा विकास झाला आहे त्या ठिकाणी महिलांचं त्या ठिकाणी अनेक उपक्रम महिलांसाठी आपली ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आल्यानंतर आपण सातत्याने प्रयत्न करीत आहोत. प्रत्येक क्षेत्रात आपण या ठिकाणी काम करीत आहोत. हे सगळं काम तुमच्या आशीर्वादानं विखे पाटील परिवाराच्या सहकार्याने या ठिकाणी या गावात होत आहेत, याचाही आम्हाला या ठिकाणी आनंद होतोय. आणि सततच तुमचं मार्गदर्शन, साहेबांचं मार्गदर्शन, दादांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभत असतं आणि या गावची प्रगती ही केवळ तुमच्या सहकार्यानेच होऊ राहिली. या ठिकाणी दोन वर्ष झाले तरी आपली सत्ता आली, अनेक आपण बदल या गावात आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण करू शकलो, चांगल्या योजना राबवू शकलो आणि या पुढील काळात आपण या ठिकाणी या सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी सतत आपण कार्य करत तुमच्या सहकार्याने आम्ही कार्य करीत राहू. हे ज्ञानी तात्या कुठे या नाही इकडे. तालुक्याच्या सरचिटणीसपदी आमचे बंधू जे सत्कार सन्माननीय ताईंच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याबद्दल ताईंच्या हस्ते त्यांचा सन्मान सत्कार होत आहे. आणि यानंतर ज्यांनी प्रशिक्षण यांची संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी निवड झाली.
इथंच थांब. हो ताई, त्यांना एक ग्रुपचा घ्या. एक ग्रुपचा फोटो इथंच थांब.
ताकपिरे.
माझं नाव कल्याणी सुभाष काळे. मी हा क्लास जॉईन केला. मला म्हणजे तीन दिवस उशिरा जॉईन केला होता, पण तरी पण मॅडमनी आम्हाला सगळं सगळं समजावून सांगितलं. कधीही म्हटलं नाही की नाही का तुम्ही काल आले नव्हते काय, जे विचारल त्या शंकांचं निरसन केलं, त्याबद्दल मॅडमचे धन्यवाद. तसेच क्लास टाईममुळे हे शक्य झालं, त्यांचेही धन्यवाद. साधा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, क्रॉस पट्टीवाले पण शिकवले.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सुवर्णाताई दिघे, या प्रमाणपत्र वाटपाच्या प्रमुख अतिथी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आपल्या गुरुवर्य सौ शालिनीताई विखे, ज्यांनी आम्हाला प्रशिक्षण दिले त्या मॅ- मी- मीनाक्षीताई खडांगळे यांचे सर्वांचे मी आभार मानते. शालिनीताईंनी जे प्रशिक्षण दिलं खूप छान चांगल्या पद्धतीने मॅडम निवडल्या. त्यांनी आम्हाला पहिल्यापासनं सगळं बेसिक प्रशिक्षण चांगल्या प्रकारे दिलं.
आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत जो महिला बाल कल्याणच्या वतीने आपण जो काही शिवण क्लासचा प्रशिक्षण पत्रकाचा कार्यक्रम घेतलेला आहे, या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे सरपंच सौ सुवर्णाताई, आपल्या ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ अलकाताई दिघे, माननीय अमोल दिघे, माजी उपसरपंच, विकास सोसायटी चेअरमन माननीय भाऊसाहेब पाटील काळे, उपसरपंच माननीय जालिंदर पाटील दिघे, आपले माजी चेअरमन माननीय पोपटराव पाटील कोल्हे ज्यांनी आपल्याला ट्रेनिंग दिलं, आणि मीनाक्षीताई, आपल्या जवळचे उपसरपंच माननीय गोकुळ भाऊ, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनींनो, कारण दाडला पण चार पाच प्रोग्राम घेतलेले होते, अजूनही त्यांचे बरेचसे प्रोग्राम होते. त्यांना म्हटलं इकडच्या महिला आमच्या वाट बघतायत. बरेच दिवसापासून आपल्या एका क्लासच्या संदर्भात आपल्या महिलांच्या बचत गटाच्या महिलांची मागणी असते की आपण काहीतरी केलं पाहिजे, उद्योगधंदे सुरू केले पाहिजे. या दृष्टीने महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, या दृष्टीने जनसेवा फाउंडेशन आपला कार्यक्रम म्हणजे कार्य कार्यक्रम घेत आहे. आज जवळजवळ चाळीस हजाराच्या वर महिला आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत. खरं तर महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणजे नेमकी काय, तर दहा महिलांनी एकत्र येऊन जो काही बचत गट केलेला असेल त्या बचत गटामध्ये दहा महिलांनी एकत्र येऊन विचार विनिमय झाला पाहिजे. विचारांची देवाणघेवाण झाली तरच आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि त्याच्यासाठी आपल्या ह्या पायऱ्याच्या दोघी महिला भगिनी संपूर्ण मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्या महिलांना काय पाहिजे काय नाही हे सर्व बघून ते कार्य करत आहेत. त्याच्यामुळे हे शिवण क्लास जो काही आपण आता एक महिना घेतला आहे मे ते जून, तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला झालेला आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की गणपती आले, गणपतीनंतर मग आपले नवरात्र येते, नवरात्रानंतर परत दिवाळी सुरू होते. दिवाळीमध्ये कंपल्सरी आमच्या महिला भगिनी माहेरी गेल्या, सासरी गेल्या, कुठे गेल्या तर साड्या आपण घेतो. साड्या आल्या की ब्लाऊज पीस आणि त्याच्यावर, त्याच्यामुळे आता ब्लाऊज शिवायला आपल्याला काही दुसरीकडे जाण्याची गरज नाही. चांगल्या पद्धतीने आपल्याला ट्रेनिंग मिळाले आहे. आणि आता ज्या महिलांनी पन्नास महिलांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे त्यांनी ह्या तीन महिन्यामध्ये किती ब्लाऊज शिवले त्याचा हिशोब आम्हाला द्यायचा आहे. कारण नुसतं फक्त करायचं म्हणून क्लास असं न करता आपण दिवसातून कमीत कमी तीन ब्लाऊज जरी शिवले तर निश्चितच आपल्या घराला, कुटुंबाला हातभार लागतो. त्या समितीची परवानगी घेऊन त्या ट्रिपा काढतो, नाही तर आत्मा अंतर्गत आपल्या महिलांना बचत गटाच्या ट्रेनिंगसाठी आपण जेव्हा बाहेर पाठवतो तेव्हा सुद्धा आपल्या महिलांची लिस्ट आपण तयार केली पाहिजे. कारण जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा बघण्यासारखं भरपूर असतं. म्हणजे जर चांगली दृष्टी असेल तर चांगली सृष्टी आपल्याला बघायला मिळतो आणि टाकाऊपासून टिकाऊ आपल्याला यांच्या वस्तू चांगल्या पद्धतीने कसे तयार करता येतात. कारण महिलांच्या संदर्भात मी नेहमी उदाहरण देते. तर जर एखादी महिला दिवसभर रानात काम केलं, हातामध्ये दोन हजार रुपये मिळाले तर भाजीपाला घेते, कडधान्य घेते, जेवढं जेवढं घरात लागतं तेवढं घेते आणि आपले चिमुकले मुले जेव्हा आपल्या घरामध्ये वाट बघतात त्यांच्यासाठी सुद्धा ती भेळीचा जिलेबीचा पुडा घेते. घरी आल्यावर जेव्हा त्यांना खाऊन सोडून देते तर पुढ्याचा दोरा सुद्धा आमच्या महिला भगिनी वाया जाऊन देत नाही, कारण तिला माहिती कपडे शिवायला उपयोगी पडणार आहे. जुनी साडी जरी झाली तर आपण कधीच टाकून देत नाही. आपल्याला माहिती आपली मुलगी बाळंतपणाला येणार आहे, गोधडी दुपटी शिवायला ती साडी उपयोगी पडणार आहे. त्याच्यामुळे आमच्या महिला भगिनींना जी काही काटकसर करतात त्या काटकसरीतून अजून बरेच काही नाविन्यपूर्ण गोष्टी आपल्याला शिक शिकायला मिळतात. प्रत्येकाला शेती आहे, आपण बांधाला शेवग्याचे झाडे लावले तर शेवग्याचा जो कौला म्हणजे कवळा पाला असतो तो जर आपण सावलीत वाळवला तर निश्चितच त्याला सुद्धा आपण आयुर्वेदामध्ये त्याला फार महत्व आहे. शेवग्याच्या झाडाची जी फुलं आहेत व्हाईट व्हाईट छोटे छोटे, त्याची सुद्धा आपण चटणी खाल्ली त्याचाही आपल्याला फायदा होणार आहे. आता पावसाळ्याचा सीझन आहे, मेथीची भाजी कोथिंबीर आपल्याला एकदम स्वस्त मिळणार आहे. आपण ती सावलीत वाळून जर आपण बरण्यांमध्ये भरून ठेवली तर बाराही महिने उन्हाळ्यामध्ये आपल्याला बाकीचे घेण्याची गरज पडत नाही आणि ते आपण विकू सुद्धा शकतो. कारण बालाजी तांबेमध्ये तर बऱ्याचशा या आयुर्वेदामध्ये त्याला महत्व आहे. आवळा असेल, चिंच असेल, या बाकीच्या गोष्टी आपण साठवून ठेवून चांगल्या पद्धतीने कसे टिकवता येईल याचंही ट्रेनिंग आपल्याला दिलं जाईल. आता बऱ्याच ठिकाणी आपण कांद्याचे गोणे शिवण्याचं सुद्धा प्रशिक्षण घेतलेलं आहे. आपलं जे नारी भवन आहे लोणीला, या ठिकाणी सुद्धा आपण ते ट्रेनिंग देतो. असंच ट्रेनिंग आपल्या शेतकरी महिलांना जर घ्यायचं असेल ते सुद्धा आपल्याला इथं येऊन ते ट्रेनिंग सुद्धा आपण देऊ शकतो. तुम्ही फक्त आम्हाला सांगायचं की आम्हाला असं असं पाहिजे म्हणून, तर निश्चितच जनसेवा फाउंडेशन आमच्या महिला भगिनी इथे येऊन आपल्याला ते ट्रेनिंग देतील. बाकी बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु अजून नांदुरकीला अजून दोन चार ठिकाणी माझे कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ न घेता आपण आपल्या ज्ञानाचा उपयोग निश्चितच आपल्या गावासाठी तर होतोच, परंतु आलेले पाहुणे रावळे याच्यासाठी ब्लाऊज शिवून जे काही तुम्ही शिवणार आहात, प्रत्येकाची विक्री म्हणजे तुम्ही किती पैसे घेतले मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, तर आपण घेतलेलं ज्ञान जे आपण आत्मसात केलेलं आहे निश्चितच याचा वापर आपल्याला करायचा आहे. कारण आता फक्त शिकलो आणि आपल्याला येईल असं नसतं, कारण त्याचं कायम प्रॅक्टिस आपल्याला ठेवावी लागणार आहे.